शेतकरी मित्रांनो, सिग्मा क्रॉप सायन्सची टीम आज आली आहे भडगाव तालुक्यामध्ये, जळगाव जिल्हा. आज आपल्या अ, समोर गावचे प्रगतील शेतकरी वि विवेक दादा शिरसाट हे आपल्या सोबत आहेत आणि अ, आपण बघत आहोत की एकदम हिरवीगार केळीची बंच आज हार्वेस्टिंग चालू आहे आणि पंचक्रोशीत एक्सपोर्ट, केळी एक्सपोर्टसाठी प्रत्येकजण हा प्रयत्न करत असतो आणि आनंदाची गोष्ट आहे की आज विवेक दादांचा जो प्लॉट आहे हा अ, दीपक दादांच्या सांगण्याप्रमाणे आणि त्यांच्या ट्रीटमेंटप्रमाणे आज एक्सपोर्ट होतोय. तर अ, आज आपल्यासोबत सिग्माचे अधिकृत विक्रेते दीपक दादा साई बाळद पण आपल्यासोबत आहेत आणि शेतकरी मित्र पण सोबत आहेत. तर अ, सुरुवातीला आता रेट्स के केळीचे चांगले असल्यामुळे बऱ्याच लोकांना अशी परिस्थिती होती की सर, केळी लवकर कशी हार्वेस्ट होईल, त्याला गोलाई कशी येईल, त्याचं वजन कसं वाढेल आणि अ, चांगल्या क्वालिटीची, उत्तम क्वालिटीची केळी लवकर कशी हातात येईल, त्यासाठी त्या बऱ्याच ठिकाणी बरेच औषधं वेगवेगळ्या कंपन्यांची वापरले जातात. तर आपण बघूया, एवढा चांगला बंच आहे तर दादांनी काय वापरले. दादा, तुमचा थोडासा एक परिचय सांगा आणि
मी अ, विवेक शिरसाट, माझी केळीची बाग आहे. मी दरवर्षाप्रमाणे नवीन काहीतरी करू म्हणून सिग्मा हे कंपनीचं पोटॅशियम सोनेट वापरलं, मास्टर पोटॅशियम सोनेट वापरलं.
मास्टर.
त्यामुळे मला वादा, कलर आणि वजनात ब- सुद्धा फरक जाणवला मागच्या वर्षीपेक्षा.
अ, सर बघा, पोटॅशियम सोनाईट ही गोष्ट केळी अ, उत्पादकांसाठी खूप काही नवीन नाही आहे, न जनरली वापरल्याच जातात. तर अ, सिग्माचं जे काही मास्टर हे प्रोडक्ट तुम्ही वापरलं लास्ट स्टेजला आणि जेणेकरून तुमचा प्लॉट हा साधारण पाच ते सहा दिवस किंवा आठवडाभर लवकर हार्वेस्टिंगला आला.
हो, बरोबर. हो.
सगळी जी वेट आणि क्वालिटी जी आहे हीच आपल्याला अ, दाखवण्याची गरज नाही, कोणीही बघितलं तरी आपल्याला ती लक्षात येते. तर अ, काय सांगू शकाल ती मास्टर ह्या प्रॉडक्टबद्दल सिग्माच्या काय सांगू शकाल?
नाही, मास्टर प्रोडक्ट एकदम छान आहे. त्याचा रिझल्ट पण चांगला आहे आणि याचा हजारी चार किलोप्रमाणे सोडलं होतं आपण आणि जो जो चा चौथ्या ते पाचव्या दिवसाचा रिझल्ट लगेच त्याला जाणून आला एकदम फास्ट.
हजारी चार.
ओके, म्हणजे वजन.
आणि व्यापाऱ्याने लगेच यस, म्हणजे कोणता व्यापारी बोललाच नाही की आपला माल तुमचा कापायचा नाही बुवा असं.
ओके, म्हणजे व्यापाऱ्यांनी सुरुवातीलाच लगेच तुम्हाला अनुमोदन दिलं.
हो, येस.
अ, साई ॲग्रो बाळाचे अधिकृत विक्रेता अ, दीपक दादा पण आपल्या सोबत आहेत. दादा, कंपनीवाल्यांनी आम्ही तुम्हाला सांगितलं, आमच्या विश्वासावर तुम्ही शेतकरी मित्रांना दिलं आणि रिझल्ट आपण आज समोर बघतोय, काय वाटतंय?
मास्टर जवळपास यांची केळी आता आठ ते दहा दिवस लेट होणार होती. त्यांनी हजारी आपला सिग्मा क्रॉप सायन्स अहमदाबाद या कंपनीचं मास्टर हजारी चार किलो वापरलं आणि चार किलो वापरल्यानंतर आठव्या नवव्या दिवशी मला वेगदानचा रिप्लाय आला की दादासाहेब, खूप छान रिझल्ट भेटले आणि वाद्यामध्ये कलर आणि वजनामध्ये आपल्याला खूप बेनिफिट होईल बा. तर मी बऱ्याचशा ज्या शेतकऱ्यांच्या केळी कटेल होईल त्यांना सर्वांना सांगू इच्छितो की प्रत्येकाने सिग्मा क्रॉप सायन्सचे मास्टर हे हजारी चार किलो वापरावे. धन्यवाद.
धन्यवाद. शेतकरी मित्र आणि व्यापारी मित्रांचा अभिप्राय आपण ऐकला आणि फक्त एक बंच नाही आहे, सराउंडिंग पूर्ण प्लॉटमध्ये जर तुम्ही नजर मारली तर कदाचित युनिफॉर्म साईज आणि युनिफॉर्म वेट तुम्हाला मिळू शकेल. तर अ, सर्व शेतकरी मित्रांनी मास्टरचा वापर करून केळीची उत्तम गुणवत्ता आणि लवकर हार्वेस्टिंग करायची असेल, उत्तम केळी उत्पादन करायचे असेल तर एकदा मास्टर सिग्माचं चार किलो प्रति एकर अवश्य वापरावे. तुम्ही तुमचा अभिप्राय दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.